चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अगजाननं पद्मार्कं गजाननं अहर्निशम् अनेकदन्तभक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। श्री विघ्न निवारण।
श्री श्री विद्या गणपति की
जय।
आई वाळो, मोती वाळो, बावन बराले वाळो, सेरे सवा सेर करते वाळो, वाटे घाटे साई वाळो, भगवान जगद्गुरु सेवालाल बापू। आज काई ये कर्नाटक प्रदेश बंजारा सेवा संघेर काई आज सारी कर्नाटक राज्य से जिल्हा से पदाधिकारी वाळेन बलाये ते। हम केंद्र कार्यकारी समितीर काई से पदाधिकारी वेते। आज काई कार्यक्रम किदे तार चरणेर माई आ घणो यशस्वी करन दिनो छी बापू। आंग ये संघेन, ये जागान काई कष्ट कार्पण्य ना आवणो, ये जागान कराई हरो भरो रकाडणो, ये जागार ऊपर एकाना मांग जेन चाराना पिसा म गोळा करान देणो बापू। ये आज काई ये कार्यकारी समिती वाळ काई धासन आज तार ये ताणी तार पगे ताणी आमेले वाकन करतो येने लारी विघ्न वापत कष्ट कार्पण्य काई छ जो से परिहार करन जीत वेन साई वेन सकीर काढरे भगवान सेवालाल महाराज।
जय सेवालाल।
आज Banjara Media देखने से वीक्षक राम राम करते हुए आज ಕರ್ನಾಟಕ ಪ್ರದೇಶ ಬಂಜಾರ ಸೇವಾ ಸಂಘದ काई अध्यक्ष छ एन आर नायक, ख्यात वकील हाईकोर्टेर, ओरंते कार्यदर्शी छ जकोण सिद्ध्या नायक, अन खजांची छ जकोण धर्मराज नायक, अन रामचंद्र जाधव, अन ख्यात बंजारा गायक छ जकोण आर बी नायक, अन से पदाधिकारी आमले छ। आज काई एक कार्यक्रमेर ಬಗ್ಗೆ काई काई रूपरेषा किदे छ, आज एक अडगी मने काई उद्घाटन किदे छ, कोण करे कुण कुण प्रचार किदे छ कजको पूछा। सर, तम सेन Banjara Media मा स्वागत कराचा। सर, आज काई एक अडगी मने काई एक उद्घाटन किदे, अतरा दाड़ तो व्यक्ति कोनी, आज काई एक अडगी मने उद्घाटन किदे, एर ಬಗ್ಗೆ तमार अभिप्राय काई?
अडिगे मने दिवंगत गोपाल देव जाधव ओर नाम पर करनू करन उमेश जाधव दसे इष्टा पड़े ते, ओरंते ओज मा सारी खर्च देखलो छु, अडिगे मने करन ओज खर्च घालन वो अडिगे मने ओर नाम पर तम रकाडो तो मन ढेर करन के जेती। आज स्वतंत्र दिन एप्पत्तोंबत्तने स्वतंत्र दिन दाड़ा आज अडिगे मने ओपन हुई छ। अनु ओनूर बापेर फोटो भी इनॉग्रेशन किदे छ। जेर पच्च मीटिंग बळे से गोरबाई बळे गंदूर गंदूर येती आन मेले ते अध्यक्षರುಗಳನ್ನು ಬಲಾಯ್ತೆ से अध्यक्षರು ಆಮೇಲೆ ते ಜಿಲ್ಲಾವಾರು ಜಿಲ್ಲಾವಾರು ಅಧ್ಯಕ್ಷರು से आमेले ते से वो भी बातें किदे। पच्च जनरल बॉडी मीटिंग कीदे हमार संघार सेक्रेटरी सिद्धा नायक वाते कीदे, खजांची आपण अकाउंट अप्रूवल कीदे धर्मराज साहेब मा जको प्रस भाषण कीदो सारी से सब्जेक्ट ले ले। आज भारी आचे ती चाली सारी फंक्शन कनाई भी हैज हमार जतिमा सेज एक वड़ी रेमा एक जाति रेमा एक सारी कर्नाटकेन एक मैसेज जाणू कजको एक वाते ती तमेन आज बलायते तम भी आचे ती फंक्शन पार्टिसिपेशन कीदे छो। आपण गोरभाई छो, गोरभाई सेन उद्धार वेद करन मार दी वाते मुगसाऊं।
सर अजय काबे काई काई ಕೆಲವೊಂದು ಲೈಫ್ ಟೈಮ್ ಮೆಂಬರ್ असो तसो काही
हाँ, वो एक छ ಮೊದಲು एक सौ रुपया वेत्ती वो एकच वर्षेन वेत्ती अब जको ಎರಡೂವರೆ ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಮೆಂಬರ್ ಮೆಂಬರ್ಶಿಪ್ ಫೀಸ್ ಕರ್ಮೇಲೇಚ से ले मेले जको से आज हाजर हुए।
ಅದಕ್ಕೆ ವಜಕ್ ಸರ್ ಅದಕ್ಕೆ एमे कुण कुण पार्टिसिपेट काई मेंबर काई अध्यक्ष उपाध्यक्ष करमले वो जत्रा पार्टिसिपेट हुए बोधो काई?
कोनी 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 सेज मेंबरों कोण कोण महासभा मेंबर हुएच वो सेज आमेलेस।
आज काय एक ये ब- क- ಕರ್ನಾಟಕ ಪ್ರದೇಶ ಸೇವಾ ಸಂಘ काय और बगे रूपरेषे काय काय घालायचं ये वर्षेर बजेट?
अबे अबे ती आजे लगू तो हमें काई आदाय अबे ती कोनी अब अब शुरू हुईच आणि भाडो भी अब ऊपर तांडा अभिवृद्धि निगमाचं तांडा अभिवृद्धि निगमार भाडो ಐದು ಲಕ್ಷದ ಮೂವತ್ತರ ಮೂವತ್ತೈದು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಮೇಲೆ ಸರ್ಕಾರ ಐತಿ. वो आते खमत अजी आंगेर रूपरेषा घालाचा आणि अजी हमार कार्यकारी समिती ती वडीती से जिल्हा वारुना एक वारेने दी हफ्ती वाते करनू करन हम डिसाइड कीदेचा। अब ते ऊपर वो सारी स्टार्ट होच कल सारी कर्नाटकेर प्रॉब्लम गाड़ी सामळणू कजको वाते ती हमारा ऑफिस सेपरेट करने लेचा। अब और वडीती हम करते जामाचा।
आज काय आपण अध्यक्ष राज्याध्यक्ष सजगोण यांना नायक ओके आज काही बी समस्या री बा तांडावन समस्या री तो ये संगेन के बा तो मातानी हमार पदाधिकारी आतानी और परिहार करच कोर्ट केस रे काय री तो भी आतानी आत ಏನು ಸಂಘ किया को तो उनु सॉल्व करस कजकोण एक वात केच। आज वसो से ई गोरमाट गोरभाई कतरा देखे तो उनु समस्या रे तो अच्छे ऊपर नंबर कांटेक्ट कीजे बा तो तमनु तमा प्रॉब्लम सॉल्व होच आदर्श सॉल्व करे प्रयत्न करच कजकोण Banjara Media ती के मा ते इष्टा करायचा से धन्यवाद कस। Thank you.
Thank you thank you.